म्हणजे असो, बाकी व्यासपीठावर उपस्थित असलेला माझे सर्व विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर मंडळी, समोर असणारे आमचे सर्व पत्रकार बांधव, आमच्या लाडक्या भगिनी, आमच्या प्रवेश करते आणि खास करून निलेश आणि राकेश राजेश या आणि त्यांच्या समेत येणाऱ्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. म्हणजे आजचा हा पक्षप्रवेश हा वेगळ्या पद्धतीचा. आता आमच्या जिल्हा प्रमुख आणि आपल्या आमदारांनी आपल्या शैलीमध्ये सांगितलं, आम्ही वेगळं काय सांगणार अशातला भाग नाही आहे, परंतु असं म्हटलं गेलेलं आहे, हितच करा आणि हितच भरा, कुठं जाण्याची आवश्यकता लागत नाही आहे. आम्ही प्रामाणिक काम करतोय आणि प्रामाणिक काम करणाऱ्याला कधी मरण नसतं, लक्षात ठेवा. की आज आमच्या महेंद्र शेठला बराचसा प्रयत्न झाला, वेगवेगळ्या शत्रू पक्षाशी हात मिळवून महेंद्र शेठला पाडण्याचा प्रयत्न केला, आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, तिकडं आमच्या दुसऱ्या महेंद्रालाही पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु धावीर महाराजांची कृपा आमच्यावरती पण आहे, हे पण लक्षात ठेवा. आमच्या तिकडे वीरेश्वर महाराज बसला, तुमच्या इकडे धावीर महाराज आहे, त्यामुळे त्याची काही काळजी करायचं कारण नाही. तुमची जर नियत आणि नीतिमत्ता चांगली असली तर काय होऊ शकतं. तसे आमचे हे त्रिदेव आहे, आमचे दोन महेंद्र आणि भरतशेठ धर्मेंद्र अशी व्याख्या आहे, लक्षात ठेवा. आम्ही चुकीचं शक्यतो करणार नाही. आम्ही आमच्या निवडणुकीच्या अगोदर महेंद्र शेट्टी, आम्ही आमच्या योगेश कदम, रविशेठ पाटील, आमच्या सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिक काम केलं. प्रामाणिक जर प्रामाणिक काम नसेल केलं तर तिथं धावीर महाराज पाठीमागे बसलेले आहे. मग कोणाचा जय महाराष्ट्र करायचं त्या धावीर महाराजांनी ठरवायचं. आम्ही वीरेश्वर महाराजाला सांगून टाकलेलं काय सांगायचं आहे ते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त एक सीट या रायगड जिल्ह्यामध्ये एक सीट, आणि ती पण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामुळे, हे लक्षात ठेवा. वैयक्तिक तुमचं काही नाही आहे हे लक्षात ठेवावं लागेल. पण असो, आमच्या नेत्यांनी आदेश दिले, आम्ही त्यांचं पालन केलं, आम्ही खाली आदेश दिले, आमच्या कार्यकर्त्यांनी पालन केलं. आणि नुसतं असंच नाही आहे, स्वतःच्या खिशात हात घातलेला आम्ही, लक्षात ठेवा. आम्ही दुसऱ्यावरती अवलंबून नाही राहत. म्हणजे असो, आजचा पक्षप्रवेश निलेश आपण राकेश तुम्ही जे काय सांगितलेलं आहे हरकत नाही आहे. जे तुम्ही कामे सांगितली ती कामं तर करूच, काही कमान सांगितले, रस्ता सांगितले, इतर काय बाबी आहे करूया. परंतु जी काय आपल्याला एक मिटिंग हवी, आता महेंद्र शेट्टींनी सांगितलं या MIDCच्या संदर्भात एक मिटिंग तुम्हाला देतोय. एक आपले उदय सामंत आणि सिद्धेश कदम या दोघांना घेऊन मी, आपले आमदार, आपले पदाधिकारी, इथले सर्व अधिकारी, तुम्ही काही ग्रामपंचायतीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, संघटनेचे, या सगळ्यांच्या मध्ये वस्तुस्थिती का आम्हाला पण कळणं गरजेचं आहे की बाबा नेमकं काय चाललंय, काय इथली वस्तुस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, मग आपण पाहूया काय करायचं ते. शक्यता आहे त्या दोन्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना विचारतो आणि कदाचित नवरात्राच्या अगोदरच एक मिटिंग घेण्याचा आम्ही निश्चय करतो. म्हणजे आज आम्ही महायुतीमध्ये सरकारमध्ये आहोत आणि महायुतीमध्ये आम्ही काम करतोय. ठीक आहे, येणाऱ्या निवडणुका आहेत, बघूया आता नेते मंडळी वरती काय ठरवत आहेत. उद्या मला वाटतं कदाचित मिटिंग पण होणार आहे पुढच्या घडामोडींसाठी. त्यावेळेला आम्ही पण आमची वस्तुस्थिती आणि बाजू आमची सांगू. आम्ही तिन्ही आमदार, आमचे जिल्हा प्रमुख, काही पदाधिकारी, आपल्या एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री अजितदादा, ह्या सगळ्यांना, कारण वस्तुस्थिती सांगणं गरजेचं आहे. उद्या असं नको बोलायला की आम्हाला काही गोष्टी सांगितल्या नाही, म्हणून पहिलं सांगून सांगितलेलं बरं आहे. आम्ही पाठीमागनं वार करणारे नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले शिवसैनिक आहोत. एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आहोत दिघे साहेबांच्या विचाराने, आणि म्हणून आम्ही पाठीमागं कधी वार करत नाही आहे. जे काय असेल ते आम्ही समोर बोलू, तोंडावर बोलू आणि समोर भिडू, हरकत नाही आहे जे काय असेल ते, परंतु चुकीचा शक्यतो आम्ही होऊ देणार नाही, करणार नाही, हरकत नाही आहे. कार्यकर्त्यांनी कधीही काळजी करायचं कारण नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिवाजी महाराजांकडे काय लाखोचं सैनिक नव्हतं, मुठभर मावळे होते, परंतु निष्ठावंत होते. आणि म्हणून तुम्ही व्यवस्थित राहा, तुम्हाला सर्वतोपरी ताकद आम्ही तिन्ही आमदार, मग थोरवे असतील, दळवी असतील, भरतशेठ असेल, हे तुम्हाला विकास कामांच्या संदर्भात, इतर काय बाबीमध्ये जे काही सहकार्य लागेल या सगळ्या संदर्भात आम्ही तुमच्या पाठीशी थांबू. म्हणजे ठीक आहे, मी मगाशी सांगितलं, फार ज्या ज्या वेळेला चुकून चूक झाली सुधारता येते, परंतु जी माणसं जाणून बुजून चूक करतात, म्हणजे असं म्हटलं गेलंय की झोपलेल्या माणसाला उठवता येतो, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवता येत नाही आहे. आम्ही त्यातले अवलाद नाही आहे, लक्षात ठेवा. आम्ही मगाशी सांगितलं, जर आमची एक इंच जर तुमच्या निवडणुकीला जर एक इंच तरी आमची चूक झाली असेल, तुम्ही दाखवून द्या. आम्ही आज सांगतो, ज्या वेळेला मागच्या सरकारमध्ये भरतशेठ त्याच वेळेला मंत्री आणि पालकमंत्री झाला असता, परंतु ज्या वेळेला राजे शिवछत्रपती महाराज ने पाहिलं की तानाजी मालुसरे निमंत्रण द्यायला येतात काय आणि आमचा राजा चिंताग्रस्त दिसतोय काय, तेव्हा तानाजी मालुसरेंनी सांगितलं की आमचा राजा चिंताग्रस्त असताना आम्ही वरवाईट म्हणून मिरवायचं का, म्हणून आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या राजा. आम्ही त्याच धर्तीत त्याच वेळेला सांगितलं, साहेब जर अडचण वाटत असेल हा तुमचा मावळा मंत्रिपदापासून थांबव. थांबलो ना आम्ही अनेक वर्ष. म्हणजे आजकाल ग्रामपंचायतीचा सदस्यपद कोण सोडत नाही. आता बोलतो आम्ही चाललो दुसरीकडं. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मंत्रीपद सोडणारा तुमच्या रायगड जिल्ह्याचा सुपुत्र आहे, लक्षात ठेवा. हे काय घेऊन बसल्या तो हे आम्ही पण, परंतु जर व्यवस्थित आम्ही केलेल्या कामाप्रमाणे तुम्ही जर केलं असतं तर ही वेळ तुमच्यावर आली नसती, लक्षात ठेवा. पण असो, दिल्ली दरबारी बसलेल्या, महाराष्ट्रात बसलेल्या, जे घडत ते चांगलं घडत, वाईट काय घडणार नाही आहे. आणि म्हणून आज जे काही पक्षप्रवेश होत आहेत, हे पक्षप्रवेश काही लोकांची मक्तेदारी संपवण्यासाठी चालू आहे. काही लोकांनी आता आपल्या भाषणात आपल्या शैलीत सांगितलं, त्याप्रमाणे मी मागाशी सांगितलं, इथंच करायचं आणि इथंच भरायचं. पूर्वीचा काळ संपलेला आहे. म्हणून आम्ही मागे सांगितलं, आमची पद्धत आहे, जर आमची चूक असं मला वाटलं बाबा आमचं चुकलंय, आम्ही चार पावलं मागे येतो, आम्ही नमस्कार करतो, आपलं चुकलंय आपण त्याला थांबणं गरजेचं आहे. पण जोपर्यंत आम्ही चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी झुकत नाही. हा आमचा शिरस्ता लक्षात ठेवा. आम्ही सांगितलं ना, आम्ही चुका आम्हाला दाखवून द्या, आम्ही सगळं सोडून देऊ. आणि म्हणून आज जे काय जेवढे असतील, जे पक्षप्रवेश करणार आहेत, त्या पक्षप्रवेश करत्यांनी काही काळजी करायचं कारण नाही आहे, आज तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आजचा हा पक्षप्रवेश म्हणून तू करत असलेलं काम, मला मगाशी आमदारांनी सांगितलं की प्रो दहीहंडीला मलाही निमंत्रित होतं, पण मला अचानक पुण्याला जावं लागलं. प्रमोद शेठ, महेंद्र शेठ सगळे आले होते आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम झाला. या प्रो हंडीचा मोठा कार्यक्रम आपण लोकांनी केला. त्याचप्रमाणे भविष्यामध्ये पण काही कार्यक्रम आपण मोठे करूया, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. मंडळी, आज या ठिकाणी जे उपस्थित असलेले माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसैनिक सगळेच आज आमच्या उस्मान भाई सारखी मंडळी आज खांद्याला खांदा लावून ताट मानेने आमच्यासोबत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहतोय, बिचाऱ्याची लय तळमळ आहे. पण भाई ठीक आहे, मी मगाशी सांगितलं वरच्या आदेशांचं पालन करावं लागलं, नाहीतर आमचा योगेश कदम, मी, आमचा महेंद्र शेठ किंवा आमचे रवी शेठ यांनी थोडी जरी अशी वाकडीमान केली असती ना तर टांगा पलटा घोडे फरार कधीच होऊन गेले असते, लक्षात ठेवा. पण हरकत नाही आहे. आम्ही जर प्रामाणिक काम केलंय तर तो ईश्वरवरती धावेल महाराज आणि तिकडं आमचं गिरेश्वर महाराज यावरती लक्ष ठेवून आहेत. काळजी करू नका, योग्य वेळी योग्य निर्णय होईल. आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. 2 दिवस झाले आपले सार्वजनिक गणपती गेलेले आहेत. आता 15-20 दिवसांनी परत आपल्याला नवरात्रीचे वेध लागत आहेत. त्या नवरात्रीच्या वेळी आपली सगळी तयारी असते. आज या सगळ्या वस्तुस्थितीमध्ये मी पुन्हा एकदा जी जी काय छोटी मोठी कामं असतील ते आपण करूया. निलेश, राकेश, तुम्ही सगळे तुमचे सहकारी, काळजी करायचं कारण नाही आहे. आणि हा जो काय श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ असेल किंवा अन्य काय मतदारसंघ असतील त्यामधल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांना जेवढं जेवढं आम्हाला जे काय सहकार्य करता येईल ते पण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. ठीक आहे, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला, या उक्तीप्रमाणे आम्ही राजकारण करतोय. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा 4 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेला आहे आणि आता मंत्री झालेला आहे. मी याला सांगत असतो नेहमी, गरीबाला कधी टाळायचं नाही. म्हणजे श्रीमंताला कोणी सामोरं जातं, पण असं म्हटलं गेलं की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काय उपयोग नाही. तुम्ही जा मोठ्या श्रीमंतांच्या घरी, लगेच तुम्हाला गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला बोलतो, अरे थांबा, चहा ठेवायची राहील. तुझ्या बायकोला दिसतो ना आपला पाहुणा आला हातात म्हणजे तुम्ही गरीबाच्या घरी जा, लगेच आमची मायमाऊली बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. संध्या रात्री उशिरा गेलो तर बोला एवढा रात्री आला, आता राहा, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर मायमाऊली बोलणार एवढं लवकर आला, आता सकाळची न्यारी ग्रामीण भागात न्यारी असते, म्हणून तुमच्या शहरी भागामध्ये नाश्ता असतो आणि म्हणून बोला नाश्ता न्यारी करा आणि मग जा. ही आपुलकी असते. तुम्ही गरीबाला एक वेळा मदत करा, तो 50 वेळा तुमच्या आठवण करा. त्याच्या वेळेला जा, प्रसंगाला जा, त्याच्या सुखात जा, त्याच्या दुःखात जा.
म्हणजे आमचे विरोधक त्यावेळेला बोलायचे, आम्ही त्यावेळेला सामान्य लोकांच्या कार्याला, मातीला, बारशाला, वाढदिवसाला, घरभरणीला जायचो. तेव्हा ते लोक बोलायचे की कार्य माती बारशे करून आमदार होता येतं काय? आणि एकदा नाही, 4 वेळेला आमदार झालो आणि तेव्हा त्यांना कळलं आणि मग ते पण जायला लागले. थोडीशी त्यांना कळलं. तर मंडळी, आज आम्ही हे सगळी मंडळी कुठल्याही गोरगरिबावरती प्रसंग आला तेव्हा उभं राहायचं माझं कार्यकर्त्यांना म्हणणं. म्हणजे मी नेहमी कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्हालाही सांगतो, एक वेळ दिवसा एखाद्याचा फोन बंद ठेवला चालेल, परंतु रात्रीचे फोन बंद ठेवा. उद्या पण त्याला तसंही वाटायला पाहिजे आमच्यासाठी आमच्या नेत्याने फोन केला. आणि म्हणून तुम्हाला जे सहकार्य लागेल, मदत लागेल, ते आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीशी ठाम उभे राहू. मी पुन्हा एकदा जे पक्षप्रवेश करणार आहे त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.